माझं शहर माझं अभियानात अंतर्गत बदलापूर शहरामध्ये आम्ही जे अभियान चालू केलेलं आहे त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. मी आता जिथे उभी आहे, खरोखर बदलापूरकरांना असं वाटत असेल की बदलापूर शहरात मेट्रो येणार आहे आणि त्या मेट्रोसाठी हे पिलर टाकलेले आहेत, पण तसं नाहीये. बदलापूर शहरातले जे नाले आहेत ते नाले बुजवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर पूर्ण बदलापूर शहरामध्ये चालू आहे. आणि आपण आता जिथे उभे आहोत तिथे पाणी भरतं, त्या पाणी भरणाऱ्या त्या नाल्यामध्ये किंवा त्या नाल्यावरती स्लॅब टाकून अ फेरीवाल्यांसाठी तिथे बसण्यासाठी किंवा पार्किंगसाठी म्हणून जागा उपलब्ध करून देणार असं आश्वासन आपल्याला माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवकांनी दिलं होतं. पण करोडोंची बिलं आता ह्या नाल्यावरची काढलेली असताना आजही या नाल्याचं काम पूर्णपणे बंद अवस्थेमध्ये आहे. नाल्याचं काम चालू नाहीये. बदलापूर नगरपालिकेला मी मगाशी पण सांगितल्याप्रमाणे जवळपास चार करोडचा कर्जाचा हप्ता हा महिन्याला द्यावा लागतोय आणि हे सर्व होत असताना बदलापूर शहरात विकास कुठे आहे? विकासाची गंगा वाहणार म्हणून सांगितलं गेलं होतं, आश्वासनांची खैरात दिली गेली होती, मोठ्या प्रमाणावर भूमिपूजनाची कामं बदलापूर शहरामध्ये झालेली आहेत, पण आजही या नाल्याची अवस्था जी आहे ती खूप भयावन भयानक आहे. मी आपल्या समोर हे जे बंदिस्त जे नाले आहेत हे नाले बुजवून त्यावरती जे काम चालू आहे त्याची बिलं मी आपल्याला दाखवणार आहे. बदलापूर नगरपालिकेमध्ये ह्या आजी माजी नगराध्यक्षांनी हे मोठ्या प्रमाणावरती हे सगळे ठराव आहेत, ही बिलं काढलेली आहेत, पण काम प्रत्यक्ष जागेवरती झालेलं नाहीये. त्यामुळे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की बदलापूरकरांना जर वाटत असेल की इथे मेट्रो येणार आहे तर तसं नाहीये. ह्याच नाल्याच्या बिलांवरती हे जे आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष जे आहेत त्यांनी फॉरेन टूर केल्या. आपल्याला माहिती असेल की हे मोठे मोठे देश फिरून आलेले आहेत, यांनी एकही असा देश सोडलेला नाहीये की जो जो देश हे लोक फिरून नाही गेले. तर ही अशा प्रकारची खोटी बिलं काढायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची ही कामं जी आहेत विकासाच्या नावाखाली कुठेतरी रंगरंगोटी करायची किंवा कुठेतरी असे नाले बुजवून. आता मी जिथे उभी आहे त्या परिसरामध्ये पाणी भरतं किंवा पाठीमागच्या साईडला आपला कात्रप परिसर असेल, प्रांजी सिटी असेल किंवा इतरत्र जे बदलापूर शहरातले जे नाले आहेत ते नाले बुजवून त्यावरती अतिक्रमण करायचं काम आणि त्या नावावरती खोटी बिलं काढायचं काम जे आहे हे मोठ्या प्रमाणावर बदलापूर शहरामध्ये चालू आहे. माझी बदलापूरकरांना विनंती आहे, आपण आपल्या लाईव्हच्या मार्फत आज बदलापूरकरांना बदलापूर शहरातली विकासाची गंगा जी आहे ती मी आजचा दुसरा दिवस आहे मी दाखवत आहे. आधी आपण काल आपण टाटा पॉवरचं तिथलं अनधिकृत बांधकाम असेल किंवा स्मशानभूमीची अवस्था असेल, उल्हास नदीची अवस्था असेल, आता आपण खड्ड्यांचा विषय घेतला आणि आता हा नाल्याचा विषय असेल. बदलापूर शहर बदलापूरकरांनी आता आपल्या दारामध्ये येणाऱ्या प्रत्येक त्या नगरसेवकांना उमेदवारी इच्छुक उमेदवार असेल, नगराध्यक्षासाठी इच्छुक उमेदवार असतील त्यांना विचारावं की तुम्ही विकासाच्या नावावर नक्की केलं काय. तर यांनी फक्त आणि फक्त ही बिलं काढलीत आणि ही बिलं जी आहेत ती मी आपल्याला दाखवण्यासाठी, म्हणजे असं कुठेही नाहीये की आम्ही खोटे आरोप करतोय, नगरपालिकेच्या मार्फतच मिळालेली ही माहिती आहे आणि नगरपालिकेने सांगितलेलं आहे की ही बिलं ही बिलं जर काढली गेली असेल तर जागेवरती कामं कुठलीही झालेली नाहीये. पण यांनी विकास म्हणून काय केला, तर बदलापूरकरांना माझी विनंती आहे, आपल्या सर्वांच्या लाईव्हच्या मार्फत जर बदलापूरकर हे बघत असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर पाणी भरतंय किंवा नाला जर बुजवून बंदिस्त करून असं जर काही काम चालू असेल तर तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधू शकता. आता ह्यानंतर मी माझा तिसरा जो विषय आहे तो आपल्याच लाईव्हच्या मार्फत मी सांगणार आहे. बदलापूर शहरात माझं शहर माझं अभियान या अंतर्गत निर्भय सामाजिक संस्थेच्या मार्फत मी जो काही अभियान राबवलेला आहे तर माझी बदलापूरकरांना विनंती आहे, आपण प्रत्येक गोष्ट कमेंट्समध्ये सांगू शकता, माझ्याशी संपर्क साधू शकता. आपल्या आजूबाजूच्या परिसरात जर काही घडामोडी घडत असतील तर मी आता एवढं आता मी थांबीन आणि माझा तिसरा जो लाईव्ह आहे तो आपण नक्कीच बघावा. धन्यवाद.